तर हाय हॅलो सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तर आता सध्या जो ट्रेंड चालू आहे तर त्याचा खास व्हिडिओ आहे. तर ही उलन आहे माझ्याकडे, तर ह्याला फरची उलन असं म्हटली जाते. तर भरपूर जणांना ह्या उलनला काय म्हणतात याचं म्हणजे दुकानामध्ये गेल्यानंतर, शॉपमध्ये गेल्यानंतर काय नाव सांगावं म्हणून असं हे होतं. तर म्हणून ह्याला फरची उलन असे म्हणतात. तर माझ्याकडे अशा पद्धतीचे भरपूर कलर असे उपलब्ध आहेत. तर मी पण रेडी मॅट रांगोळी करण्यासाठी हे सर्व उलन घेऊन आलेले आहेत. तर काही केलेल्या पण आहेत, बनवलेल्या आहेत, माझ्या काही भरपूर ऑर्डर पण गेलेल्या आहेत. तर ही लक्ष्मीची पावलं आहेत, तर हे बनवलेले आहेत मी. तर ही लक्ष्मीच्या समोर ठेवण्यासाठी बनवलेले आहेत. तर ह्याला मॅट रांगोळी असं म्हटलं जातं. तर हे आरतीचं आहे. आरतीचं आसन म्हणजे आपल्याला आरती अशी वरी ठेवता येते. तर ह्याच्यावरती आरती ठेवायची आणि देवापुढे लावून द्यायची. तर ही सिंगल सिंगल अशी पावलं आहेत. तर आपण भरपूर वेळेस दारामध्ये रांगोळी वगैरे काढतो आणि रोजच पावलं वगैरे काढणं होत नाही. तर कधी भरपूर बायकांना कामाची घाई असते आणि सण म्हटलं की लक्ष्मीचा स्वयंपाक जास्त असतो, स्वयंपाकाचा नैवेद्य वगैरे असतो. तीन दिवस दोन दिवसाच्या लक्ष्मी असतात, तर आज वेगळा निवद तर उद्या वेगळा निवद असतो. परत गाठीची पळापळ धावपळ राहते, त्याच्यामुळे भरपूर बायकांना रांगोळी वगैरे काढणं होत नाही. त्याच्यासाठी हे मॅट रांगोळी किंवा रेडी रांगोळी हे एक चांगला पर्याय आहे. तर ही आहे आपल्या मकर जो असतो तो मकराच्या समोर टाकण्यासाठीची रांगोळी आहे, जे आपण जेवायला नैवेद्याचं ताट वगैरे करतो त्याच्या समोर ही रांगोळी अशा पद्धतीनं टाकायची आणि मस्त अशी दिसते. तर त्याच्यावर डेकोरेशन तुम्ही काही करू शकता, दिवा बत्ती आरती वगैरे लावून ठेवू शकता. तर खरंच खूप सुंदर अशी रांगोळी दिसते ही मॅट रांगोळी. तर मॅट रांगोळी आहेत, तर काही माझ्या गेलेल्या पण आहेत, कस्टमरने ऑर्डर वगैरे दिल्या होत्या, तर त्याच्यामुळे आता काही थोडेफारच राहिलेले आहेत आणि भरपूर ऑर्डर मला कंप्लीट करायच्या आहेत, कारण आता सध्या सणांची दिवस आहेत. तर ही आहे रेडी रांगोळी. तर हे कमळ फुल आहे. तर आता सध्या लक्ष्मीचं सण आहे, त्याच्यामुळे जास्त कमळ फुलांच्या ऑर्डर जास्त येत आहेत. तर अशा पद्धतीचे एक कमळ फुल बनवलेले आहे. आणि आणि हे पण आहे, हे छोटे छोटे आहेत. तर चार पाच अशी कमळाची फुलं बनवले. तर असे लाईन व्यवस्थित आपल्याला डेकोरेशन करून ठेवता येतात. तर कमळाच्या फुलांच्या भरपूर अशा ऑर्डर येत आहेत. तर आता सध्या कमळाची फुलं वगैरे जात आहेत. तर सध्या आता गणपती वगैरे आलाय, तर गणपतीच्या ऑर्डर पण भरपूर आलेल्या आहेत. तर हा गणपती आहे, तर मी सिंगल पण गणपती बनवला होता, तर तो पण गणपती गेलेला आहे. तर हा आहे कमळाच्या फुलामध्ये बसलेला गणपती. तर हा तुम्ही मधात ठेवू शकता.
आणि हे साईडनं साईडनं दोन दोन म्हणजे पाच सर्व मिळून पाच कमळाचे फुल ठेवू शकता. इकडच्या साईडनं दोन कमळाचे फुल ठेवायचे आणि इकडच्या साईडनं दोन, आणि हा मधामध्ये गणपती ठेवून द्यायचा. तर अशा पद्धतीची रांगोळी काढायची. तर हे अशा पद्धतीचे सिंगल सिंगल फुलं पण भरपूर बनवले होते मी, तर भरपूर गेलेले आहेत. भरपूर जणांनी जे ज्यांना जे आवड कलर आवडतील ते त्या कस्टमरनी घेतलेले आहेत. तर भरपूर असे वेगवेगळ्या कलरचे मी फुलं बनवले होते. तर समोर डेकोरेशन करता येते, फुलं पानं भरपूर बनवले होते, ते पण गेलेले आहेत. तर आता अशा लेडीज वगैरे भरपूर काढल्या होत्या. तर ही छोटीशी आहे, तर घरामध्ये देवदेवारा वगैरे असतो तर तिथं ठेवण्यासाठी ही छोटीशी लेडी छान वाटते. तर दोन्ही साईडनं दोन, एक इकडच्या साईडनं अशी, इकडच्या साईडनं एक आणि इकडच्या साईडनं एक आपण असं खाली ठेवू शकतो. तर अशा भरपूर काढल्या होत्या, ते पण गेलेले आहेत. तर तुम्हाला पण ऑर्डर करायची असेल तर मी स्क्रीनवरती नंबर दिलेला आहे, तर त्या नंबरवर तुम्ही ऑर्डर करू शकता. तर तर भेटूया परत नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.